घे बरं, काय आहेत? गोल. काय आहेत? गोल. छान. आणि ते काय आहेत? त्रिकोण. काय आहेत?
कोणाचा? पक्षी आणि झाडाचा. कशाचा? पक्षी आणि झाडाचा. मग झाड कोण? जान्हवी दीदी. आणि तुम्ही सगळे काय? पक्षी. चला सुरुवात करायची का? हा, चला तुम्ही सगळे विचारा.
4, 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. तिकडे.
काय बनवला? काय? शाबास मनोरा. प्रमोद, हाताची घडी घाल. काय बनवला? टाळ्या वाजवा चला.
आई. आ. हा. हा. इमारत. हा. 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 ओ उखळ.
आता मी 10 मधून एक गोटी काढली. किती काढली? एक. एक 10 मधून मी काढून ठेवली. काय केली? काढून ठेवली. आता आपण परत गोट्या मोजायच्या किती आहेत. हो, 1, 2, 3, 4, 5.
टाळ्या.
दिलेले आहे. या खेळण्यांमधून मुलांना मापणे, ओतणे या संकल्पना समजण्यास सोपे जाते. मुलांचा या खेळण्यांमधून लहान मज्जासंस्था व लहान मज्जासंस्था व्यायाम होतो. आकार यामधून मुलांना वेगवेगळ्या आकारांची संकल्पना लवकर समजण्यास सोपे जाते.
टाळ्या वाजवा. हा, चाल.
लाल शाबास. चल तन्मय. हिरवा रंग ओळख. हो, तिला कपडे का नाही घालून दिली? चाल पुष्पराज, निळा रंग ओळख.
काय आहे?
कुत्रा. कुत्रा. कुत्र्याची पिला.
शाबास.
कुत्रा. कोणता कुत्रा?
साहिलने काय जोडला?
खेकडा.
खेकडा जोडला ना?
तुम्ही कशाचा चित्र काढते आहे, रंगवते आहे? आंब्याचा. कशाचा? आंब्याचा. चला हळूहळू रंगवा.
आपल्याला काय करायचं आहे? ज्याला जे चित्र सांगितलंय ते चित्र रंगवायचं. रंगवा बरं सर्वांनी. वा गौरव, रंगव रंगव. त्याच्या वरती.
ऋतू काय शिकणार आहोत? आपले किती ऋतू आहेत? कोणते कोणते आहेत? हा हा, हिवाळा.
काय बनवला चिनू तुने? काय बनवला? JCB.
असा गोल लाव नाही, कुठलं काय नाही. असा लावायचा, याच्यात हा लावायचा, हा याच्यात लावायचा, हा याच्यात लावायचा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 15.
15. शाबास, टाळी वाज.
जल की रानी है, जीवन उसका पानी है.
नारंगी. प्रतीक, तुझ्याकडे कोणता रंग आहे? चॉकलेटी. शाबास, टाळी वाजवा.
जड. पाण्यात टाकल्यावर बुडल का तरंगल? बुडली. मोठ्याने बोलायचा बाळा. भाग्यश्री, तुझ्याकडं काय आहे? पेन. जड आहे का हलका आहे? टाक पाण्यात. काय रे, बुडला का पेन? हलका आहे ना? मग पेन कसा आहे? हलका आहे. चाल प्रमोद, थांब थांब.
ते तिथेच.
अरे देवा.